जय महाराष्ट्र, जय भीम. मी माजिद बागवान, अल्पसंख्याक बहुजन हक्क अभियान,महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष या नात्याने आज या ठिकाणी बहुजन हक्क महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे साहेब तसेच अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष रफिक बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी जनता दरबार येथे उपायुक्त मुलानी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. हद्देवाड भागातील सर्वोदयनगर या ठिकाणी असलेल्या गेल्या 35 ते 35 वर्षापासून प्रलंबित असलेल्या पाणीचा प्रश्न आज या ठिकाणी उपायुक्तांना देण्यात आलेला आहे. आणि उपायुक्तांना माझी हेच मागणी आहे की गेल्या 30-35 वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न असले ते प्रश्न आपण सोडवावे. तसेच या नागरिकांना जे तर नाहक त्रास सहन करावा लागतो, लांब घागर घेऊन पाणी घेऊन येत आहेत आणि आमच्या संघटनेमार्फत निवेदन देऊन आमची हेच मागणी आहे की लवकरात लवकर या लोकांना तुम्ही पाणीची सोय करून द्यावी. जय हिंद, जय भीम.
जय महाराष्ट्र, जय भीम. मी सद्दाम खडके, बहुजन हक्क अभियान,महाराष्ट्र राज्य सहसचिव या नात्याने व बहुजन हक्क अभियान,महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दयानंद मास्तर बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली व अल्पसंख्याक महाराष्ट्र अध्यक्ष रफिक बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही येथे महानगरपालिका येथे उपायुक्त मुलानी साहेब यांच्याकडे सर्वोदयनगर येथील 30 ते 35 वर्षापर्यंत प्रलंबित असलेलं काम, नळाचे पाईपलाईन या कामासाठी त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. हे जर काम नाही झाल्यास आम्ही आमच्या बहुजन हक्क अभियान,महाराष्ट्र संघटनेतर्फे आंदोलन करू असा इशारा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मेरा नाम खुदा बख्श सलाउद्दीन बागवान, मैं सरोजिनी नगर में रहने वाला हूँ. 15-20 साल से रहता हूँ. वहाँ पानी की जरा अड़चन आने से पाइपलाइन फूटी ली और सब वहाँ रहने के वास्ते बहुत अड़चन है और हम 2-3 बार निवेदन दे लें, फिर ये 2-4 जन पुढारी लोग को मिल के आज हम निवेदन दे और पानी का जो भी हमारा मसला, जो पाइपलाइन फूटी ले, उसका मसला हल करना है, इसीलिए हम यहाँ आके निवेदन कर रहे हैं. और पीछे बोर्ड में पाइपलाइन का जरा मसला रहेला है, वो पीछे बोर्ड में, बारीक बोर्ड में, किसका नाम है वो तुम्हारा क्या? हाँ, वजीर के गली के बोर्ड में वहाँ पाइपलाइन का जरा अड़चन है. पाइपलाइन नहीं, वो पाइपलाइन बना के देना हो.